श्रीधर दादा, live स्वागत आहे. हॅपी गुड इव्हनिंग, जय श्रीराम. हाय फेस live. <laughs> जाऊ का मम्मी, जाऊ का मी?
ए, तू बाहेर जा.
हाय सतीश दादा, live स्वागत आहे. लाईक केलं, thank you. Shridhar दादा बोलतात, are you dinner is? हो, झालेलं आहे फराळ श्रीधर दादा. सतीश दादा, झालं का तुमचं जेवण श्रीधर दादा? चला पटापट कमेंट्स करा live ला जॉईन असलेले. काल मला तू फसवलं. <laughs> नाही नाही नाही, सॉरी बरं का, नाही काल फसवलं. काय झालं माहिती आहे का, काल कॅम्प होता, मग मलाच यायला वेळ झालता, तीन वाजल्या होत्या तिथून यायला. मग आल्यानंतर एक तास बरं, हां एक तास आल्यानंतर फराळ वगैरे झालं, मग नंतर मग बाहेर गेलो. नाही नाही, सॉरी बरं का, त्यासाठी सॉरी सतीश दादा. म्हटलं होते मी live घेईन, पण जमलं नाही आहे, म्हणून तर मी live ची टायमिंग वेळेवर सांगत नाही बरं का, म्हणून दुसरं काही नाही. <clears throat> Sorry sorry. चला पटापट live ला असलेले कमेंट्स करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा सर्वांनी. मी नाराज का नाराज आहे? सॉरी म्हटलं मी. मी खरंच मी live घेणार होते, पण नेमकं काहीतरी बड्डे वगैरे असेल ना, काही ना काही <laughs> कामावरचं कॅम्प असो किंवा काही ना काही काम निघतंच. सॉरी त्याबद्दल. टाईम सांगितला नाही आहे. नंतर मी घेतला ना live, साडेआठ वाजता live होते मी. कोणच नव्हतं म्हणून मी परत live ऑफ केलेले आहे. संध्याकाळी साडेआठ वाजता मी live ला होते. चला पटापट कमेंट्स करा आणि live ला लाईकही करा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. What's the special today dinner recipe sister? आज स्पेशल काही बनवलं नाही आहे, वरीचं भात आणि बटाट्याची आमटी बनवलेलं आहे. फराळ आहे ना, उपवास आहे ना आता. स्पेशल काय डिनरमध्ये बनवलेलं नाही आहे. गोड खाणी ग. Okay sister, okay. चला पटापट कमेंट्स करा live ला जॉईन असलेले.
झालं का श्रीधर दादा जेवण? सतीश दादा, जेवण झालं का? नऊ जून दोन हजार सत्तावीसला विषय कार्यक्रम घ्यायचा आहे, तेव्हा तर असं कुठं नको. नाही नाही नाही, तेव्हा तसं का नाही हो करणार. नाही, सांगितलं होतं मी टाइम, पण यायचं live घ्यायचं जमलं नाही आहे, सॉरी म्हटलं ना. जेवण झालं का? सर्वांचं जेवण झालं का? प्लॅन विस्कट. चला पटापट कमेंट्स करा. नमस्कार. नमस्कार. डोळ्या पट्टी बांधून विषय केक कटिंग कार्यक्रम गिफ्ट प्लॅन असणार. ओके ओके, चालतंय चालतंय.
त्याला पण जायचं आहे. Okay okay. चला पटापट कमेंट्स करा. पैंजणाचा नाद गोड कानी ग. हो हो. अरे बापरे सतीश दादा, एवढा नका करू. एवढं कशाला? थर्टी थाउजंड रुपये एवढं कशाला? नको तेवढा. आहे तेवढं आपली माणुसकी बस. जास्तीचा पैसे वेस्ट नको. <clears throat> जास्तीच एवढं नको खर्च. <clears throat> एवढं नको, जास्तीचा आहे तेवढ्यामध्ये करायचं कुठलीही गोष्ट. चला पटापट कमेंट्स करा. live बंद करू का? कोणी नाही आहे जास्तीचे आपले. कुठे गेले सगळे? नियोजन झालं आहे, तीन दिवस खर्च आहे, जाताना चार दिवस आमच्या घरी जायचं. ओके ओके सतीश दादा, किती काळजी करताय. <laughs> ओके. चला बाकीचेही कमेंट करा live ला जॉईन असलेले. श्रीधर दादा आहेत का गेलात? त्या दिवशी जा गावी. ओके.
गिफ्ट काय दिलं दाजीनं? दाजीनं गिफ्ट साडी दिलेले. <laughs> अजून लॉंग ब्लॉग मी अपलोड केला नाही आहे. उद्या उद्या करेन. वेळच भेटला नाही आहे. व्हिडिओ एडिटिंग करून ठेवला आहे, अपलोड करायला काही वेळच नाही भेटला. दाजीनं मग बड्डे केला, दाजीनेच सरप्राईज दिला ना बड्डे. म्हणजे ठरलं पण नव्हतं बड्डे करायचा. दरवर्षी ठरवतो बड्डे करूया बड्डे करूया, पण बड्डे सेलिब्रेशन होतच नाही आहे. मग यावेळेस काय झालं माहिती आहे का, दाजीने सरप्राईजच दिलं, बड्डे केला छानपैकी केक कट करून. आमचा तरी नवरात्रीचा उपवास <laughs> तरी पण बड्डे सेलिब्रेशन केलं. आणि दाजीने एक साडी घेतली गिफ्ट. विषय विषय गिफ्ट द्यायचं काय, विशेष गिफ्ट द्यायचं. विशेष आहे सगळं ऑलरेडी <laughs> आहे आहे. गेल्या वर्षी बड्डेला दिले दाजीने मला गळ्यातलं केलं, तर मग मी त्यांच्यासाठी ह्यावेळेस रिंग केली, पण आता नको म्हणलं. चला पटापट कमेंट्स करा. काल लय वेळ live वाट बघितली मी. घेणारच होते सतीश दादा, तरी पण मी एकदा live घेतलेले आहे, कोणीच नव्हतं म्हणून मी live बंद केले. सांगते ना, काहीतरी नेमकं बड्डे वगैरे असलं ना, काही ना काही कामाचं असतंच, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. चला बाकीचेही कमेंट करा, फक्त सतीश दादा स्पीक करतायत, बाकीचेही कमेंट करा.
चला सतीश दादा, live बंद करते. आपले सर्व फॅमिली मेंबर्स कुठे गेलेले आहेत काय की? Thank you बरं का, एवढा सपोर्ट करताय, thank you.